हाय, नमस्कार, Praveen Kale. आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, रविवार. मधले रविवार गणपती व पावसाच्या धामधुमीत गेल्याने काही अभिवाचन झाले नाही, परंतु आजच्या दिवसात लोकरंगात आलेल्या गिरीश कुबेरांच्या अन्यथा स्नेहचित्रे वाचले व गिरीश कुबेरांच्या लेखाचीच मालिक लेखाची मालिकेची पुनरावृत्ती झालेली. त्यांचा सलग पाचवा लेख अभिवाचित होत असलेला, भावलेला आणि काही आपल्याला अवगत नसलेल्या व्यक्तित्वाच्या ओळखी करून दे देण्यामधला हा लेख. आज रामकृष्ण नायक हे जरी व्यक्तिमत्व आपल्याला माहीत नसलेली पिढी व जेनजी पिढी त्यांना या विलक्षण व्यक्तित्वाची ओळख या विलीन या लेखाने दिलेली. ऐकूया मग लेख विलीन, लेखक गिरीश कुबेर, अभिवाचक Praveen Kale. लेकुरे उदंड झाली रायगडाला जेव्हा जाग येते आणि नटसम्राट ही वसंत कानेटकर आणि तात्यासाहेब शिरवाडकर या दोन नाशिककर ना लेखकांची नाटकं, किंवा सभ्यगृहस्थ दुर्गी संध्याछाया बॅरिस्टर ही जयंत दळवींची, गिरीश कर्णा कर्नाडांचं हयवदन, सुरेश खरेंचं मंतरलेली चैत्रवेल, रत्नाकर मतकरी यांच्या काही गाजलेल्या कलाकृती, गोपालकृष्ण भोबे यांचं धन्यते गायनी कळा अशी अनेक गाजलेली आणि उत्तमोत्तम नाटकं, दामोबाब केंकरे, विजया मेहता, मास्टर दत्ताराम, माधव वाटवे, शांता जोग वगैरे असे एकापेक्षा एक कमालीचे गुणवान रंगकर्मी. अशा सगळ्यात समान काय या प्रश्नाची दोन उत्तरे असतील. पहिलं म्हणजे या सगळ्या कलाकृती the Goa Hindu association संस्थेच्या, आणि दुसरं यापेक्षा महत्त्वाचा समान घटक म्हणजे रामकृष्ण नायक. त्यांचा माझा परिचय झाला तेव्हा ते गोवा हिंदूचे नक्की कोण होते ते माहीत नव्हतं, पण खूप काही होत होत होते हे माहीत होतं. पण त्यानंतर पुढची जवळपास तीस पस्तीस वर्ष रामकृष्ण नायक मनातल्या मोठेपणाच्या जिन्यात एक एक पायरी वर चढत होती. इतके की गेल्या वर्षी दोन हजार चोवीस साली जेव्हा ते गेले तेव्हा स समाजातल्या चांगलेपणाचा, सात्विकतेचा, सद्भावनेचा एक मोठा भाग त्यांच्याबरोबर निघून गेला असं वाटून गेलं. खरं तर पत्रकारितेच्या व्यवसायात मोठ्या माणसांच्या निधनाच्या बातम्यांबाबत एक प्रकारचा कोडगेपणा येतो. फार कमी माणसांचं जाणं आतनं हलवून टाकतं. रामकृष्ण नायकांचं जाणं तसं होतं. ते गेल्यावर लक्षात आलं, वाटलं होतं त्यापेक्षा अधिकच वाईट वाटतं ते. वयाच्या अंतरांची वजाबाकी करून काही माणसं जवळची झाली, त्यात त्यातले ते एक. ना काही नातं होतं त्यांच्याशी, ना मी कोणी रंगकर्मी वगैरे होतो. पण हेच रामकृष्ण नायकांचं वैशिष्ट्य. एकाच वेळी अनेकांना बांधून ठेवणारी माया लावू शकणाऱ्या स्नेहाळतेचा अखंड झरा त्यांच्या मनात कायम जिवंत होता. बाकीबाबांची कविता म्हणजे त्याप्रमाणे मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो असं होऊ शकतं याचा अर्थ असा खराखुरा जिवंत पुरा पुरावा म्हणजे रामकृष्ण नायक. परिचय अर्थातच गोव्यात हिंदू गोविंदराव तळवलकरांच्या गोतावळीमुळे. त्यांच्या त्या वर्तुळात फक्त दोन जण असे होते ज्यांचा मायेचा अधिकार गोविंदरावांना मान्य होता. एक वसंतराव जोशी आणि दुसरे रामकृष्ण नायक. वसंतरावांचा अधिकार गोविंदरावांची यथेच्छ फिरकी घेण्यातनं दिसायचा.
तर रामकृष्ण नायकांचं हे वजन त्यां त्यांच्या प्रेमादरातनं व्यक्त व्हायचं. गोविंदरावांवरच्या एका स्नेहचित्रात नायकांनी एका बैठकीत गोविंदरावांच्या गालाचा कसा मुका घेतला त्याची कथा लिहिली. आता हे दोघेही नाहीत, पण ते दोघेही हयात असताना ललितच्या दिवाळी अंकातही एका लेखाच्या निमित्तानं हा किस्सा लिहिलेला आणि त्या दोघांकडूनही त्यावर प्रतिक्रिया आलेली. त्या ब्याण्णव त्र्याण्णव सालच्या बैठकीपासनं तर रामकृष्ण नायक अधिकच जवळचे झाले. असंख्य वेळा भेटी झाल्या. त्यातल्या एका भेटीत तर समोर साक्षात तात्यासाहेब शिरवाडकर. यातल्या प्रत्येक भेटीत रामकृष्ण नायक आदल्या भेटीपेक्षा अधिक मोठे आहेत हे जाणवत राहायचं. साहजिकच त्यांच्याविषयीचं प्रेम, आदर तोही त्या प्रमाणात वाढत जायचा. रामकृष्णबाब गोव्याचे अखंड आरसपाणी गोयंकार, त्यांचे वडील केशव नायक, त्यांचा परिचय गोव्याचे महर्षी धोंडो केशव कर्वे असा करून दिला जायचा. यातच काय ते आलो. वडिलांचं आणि नंतर रामकृष्ण यांचंही आयुष्य लष्कराच्या भाकऱ्या भा भाजण्यात गेलं. गोव्यातली पहिली कन्याशाळा केशव नाईक यांनी स्वतःच्या पैशातनं काढली. वफाच्या परीक्षेची म्हणजे व्हर्नाक्युलर फायनल म्हणजे आत्ताची सा साधारण सातवी इयत्ता त्यावेळी गोव्यात नव्हती. तर केशव नाईक वडिलकीच्या नजरेनं आणि धाकातनं या मुलींना करव कारवारला त्यासाठी घेऊन जायचे. एकदा घरी रामकृष्ण नाईक आले तेव्हा तेव्हाच्या गप्पात त्याचा हा वारसा कळल्यावर त्यांना म्हटलं, लिहायला पाहिजे हे सगळं, मी लिहितो. तर म्हणाले, मुळीच नाही. असं म्हणून त्यांनी एक किस्सा सांगितला. केशव नायकांवर एकदा किर्लोस्करच्या स्त्री मासिकात लेख प्रकाशित होणार होता. त्याचा सुगावा त्यांना लागला. गोव्यातले लक्ष लक्ष्मणराव दे सरदेसाई तो लिहिणार होते. तर केशव नायकांनी जंग जंग पछाडला आणि तो लोई लेख छापून येणार नाही याची व्यवस्था केली. अस्सल सुवर्णमयी कलाविश्वात राहूनही रामकृष्ण नायकांचं कुठे काही छापून आलं नाही. याचं कारण हे आहे. कल्पनाही येणार नाही इतकी कमालीची सकस गुणवान नाटकं त्यांच्या काळात आली. मराठी रंगभूमीच्या ऐश्वर्यसंपन्न काळाचे ते उद् एक उद्गाते, पण कधीही पडद्यासमोर आले नाहीत. आपल्या नाटक नाटककारांविषयी बोलताना रामकृष्ण नायकातली सरोदयता ओसंडून व्हायची. दळवी, कानेटकर, मतकरी अनेक. रामकृष्ण नायक सगळ्या श्रेयाचं माप त्यांच्या पदरात सहज घालायचे. असं करताना ओटीतले चार दाणे प्रसादासारखे स्वतःसाठी ठेवण्याची प्रथा आहे. रामकृष्ण नायक तेवढेही कधी स्वतःसाठी राखायचे नाहीत. किती मोठे लेखक हो हे, ते म्हणायचे. आणि या सगळ्यांचा पार वर म्हणजे शिरवाडकर, माझं ते मानसपिता, रामकृष्ण निसंकोचपणे म्हणायचे. खरं तर मी जेव्हा पहिल्यांदा रामकृष्ण नायकांना भेटलो तेव्हा ते तो गोवा हिंदू कुख्यात बस अपघात होऊन दहा बारा वर्ष वर्ष हो तरी होऊन गेली होती. पण त्याचा विषय निघाला तर रामकृष्ण नायकांच्या डोळ्यातनं पाणी. शांता जोग, जयराम हर्डीकर वगैरे मंडळी आपल्या संस्थेच्या बसला झालेल्या अपघातात गेली. या दुःखाची रामकृष्ण नायकांना झालेली जखम अजूनही ओलीच होती. नंतर एका अशाच बैठकीत वसंतरावांकडून कळलं, या अपघातामुळे विदग विदग्ध झालेले रामकृष्ण नायक त्यावेळी तडक नाशकात गेले आणि तात्यासाहेबांच्या मांडीवर डोकं ठेवून ढसाढसा रडले. आपल्यामुळे हा अपघात झाला, आपण या कलाकारांच्या जाण्यास जबाबदार आहोत, ही भावना त्यांच्या मनातून जाता जात नव्हती. कुसुमाग्रजांच्या शब्दांनी, त्यांच्या मायेच्या फुंकरांनी रामकृष्णांचं दुःख कमी झालं असावं, पण तिच्या आठवणीनं त्यांच्या मनातल्या भरलेल्या जखमेवर एक लाल रेघ बराच काळ उमटत होती. मी ती पाहिलेली. श्रीराम लागू अभिनेत्यांना लमाण म्हणतात. लेखकाचा ऐवज उत्तमपणे ज्यांच्यासाठी आहे त्यांच्यापर्यंत पोचवायचा फक्त हा त्याचा अर्थ. रामकृष्ण नायक अभिनेते नव्हते, पण या लेखक कलाकारांना सांभाळणं, त्यांचं कोडकौतुक करणं ही आपली जबाबदारी आहे असं का कोणास ठाऊक, पण त्यांना सारखं वाटायचं. ते लागू म्हणत त्या अर्थानं स्वतःला लमाण म्हणायचे या सगळ्यांचे. इदम नमम चा इतका निगर्वी आविष्कार शोधूनही सापडणार नाही. वास्तविक ते स्वातंत्र्य सैनिक होते. गोवामुक्ती लढ्यात पीटर अल्वारिस यांच्यासारख्याच्या खांद्याला खांदा लावून ते लढले, पण स्वातंत्र्य सैनिक म्हणून एक क कपर्दिकाही घेतली नाही. एकदा मी गोव्यातल्या स्वातंत्र्य सैनिकांची संख्या दिवसागणिक कमी होण्याऐवजी वाढतीच कशी आहे अशी बातमी दिली. नंतर भेटल्यावर रामकृष्ण नाईक म्हणाले, असते हो गरज कोणाकोणाला. म्हणजे त्या बाबतीतही कधी स्वतःकडे मोठेपणा घ्यायचा प्रयत्नही त्यांनी नव्हता कधी केला नाही. लोकांना त्याग मिरवायला इतका आवडतो. रामकृष्ण नायकांनी तोही कधी मिरवला नाही. कोणा कलाकाराच्या नको त्या उद्योगाची कधी बंधता आली आणि वदंता आली आणि रामकृष्ण नायकांना त्याबाबत छेडलं तर त्याचा तिचा अभिनय किती सकस आहे वगैरे म्हणत विषय बदलायचे. तीच प्रतिक्रिया. व्यवसायाने ते सी ए होते, पण संख्येपेक्षा शब्दातच रमले ते आयुष्यभर. अशीच आणखी एक आठवण आहे. ती सांगतानाही त्यांच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं. दळवींच्या स्पर्शाच्या निमित्तानं ते त्यांच्याबरोबर शिवाजीराव पटवर्धनांच्या कुष्ठरोग्यांसाठीच्या केंद्रात जाऊन राहिले. पण तीन दिवसानंतर त्यांना ते झेपेना. कुष्ठरोग्यांशी शेकहँड्स, त्यांच्या हातचं जेवण वगैरे. पण ही अशी भावना आपल्या मनात आली याचीच रामकृष्ण नायकांना खंत. कमीपणा वाटला त्यांना स्वतःचाच. ढसाढसा रडले ते त्यावेळी. पण या भावनेवरही त्यांनी मात केली आणि तिथला मुक्काम हलवला नाही. कौतुक वाटतं ते स्वतःमधला कमीपणा, स्वतःचं वैगुण्य हे असं प्रामाणिकपणे मांडण्याची मांडण्याच्या त्याच्या धै त्यांच्या धैर्याचं. आनंद मनात जाऊन राहायचं होतं मला आयुष्याच्या उत्तरार्धात, पण कळलं ते जमणार नाही आपल्याला असं जाहीर सांगण्याइतके प्रामाणिक होते ते. इतरांबाबत ठीक, पण स्वतःबाबत असं प्रामाणिक असणं तसं अवघडच. रामकृष्ण नाईक ते ओझं सहज वागवत. आपण इतरांचं देणं लागतो ही पराकोटीची भावना त्यांच्या ठाई कायम असायची. कितीही त्यांना म्हटलं की असं काही नसतं, लिहित असतो तेवढ्यापुरताच तो लेखक, एरवी तो आपल्यासारखाच वगैरे, तर ते त्यांना अजिबात पटायचं नाही. माणसं चांगलीच असतात यावर त्यांचा कमालीचा विश्वास. लेखकांचं कलाकारांचं कौतुक ते इतकं मनापासून करायचे की माझ्यासारख्या पत्रकारितेत निभर होत चाललेल्यांचे ची त्यात त्यांच्यातली निरागसता अचंबित करायची. वाटायचं काही काही जागा माणसं त्यांच्यासमोर आपल्यालाही असं निरागस होता आलं पाहिजे. अलीकडे एकदा म मडगावात असं माझं व्याख्यान होतं. जाताना सकाळच्या रेल्वेने गेलो, बायकोही असणार होती बरोबर. तर रामकृष्ण नाईक स्टेशनवर घ्यायला तिथे. मी त्यांच्यावर रागावणार त्यांनी त्यांना हे त्यांना खात्री होती. डब्यातनं उतरल्या उतरल्या त्यांचं पहिलं वाक्य, तुम्हाला घ्यायला आलेलो नाही, सुनबाईसाठी आलो आहे. तात्यासाहेबांचा शब्द हा त्यांच्यासाठी अंतिम आदेश असायचा. एकदा मला घरनं बायकोचा फोन आला, रामकृष्ण नाईक शोधात शोधतायत, त्यांच्याकडे तुझा ऑफिसचा नंबर नाही, त्यांनी दिलेल्या नंबरवर फोन कर. मी केला, नायकांनीच घेतला. तुम्ही कुठे आहात? मी ऑफिसमध्येच होतो. ते सांगितल्यावर त्यांनी वेगळाच प्रश्न विचारला, गाडी आणली आहे का मी की मोटरसायकलनेच आलाय? त्या दिवशी मी गाडी घेऊन आलो होतो पणजीत. नायकांनी विचारलं, जरा याल, अडचण आहे. मी गेलो. मिरामार दोनापावलाच्या रस्त्यावर कंप का कांपलाच्या पलीकडे एका बंगल्यात ते होते. आत गेलो तो रडालो. समोर तात्यासाहेब बसलेले. मी बघत राहिलो. रामकृष्ण नाईक आतून आले आले म्हणाले, वसंतराव येणार होते, त्यांना उशीर होणार आहे, तात्यासाहेबांना मिरामारला जायचं आहे, अडचण आहे. कोणाला सांगायचा प्रश्न पडला. मी जरा लाजलोच, कारण त्यावेळी माझ्याकडे मारुती ओमनी होती. ए सी वगैरे काही तिला असायचा प्रश्नच नव्हता. तेव्हा ए सी गाड्या तशा कमीच. मी माझी अडचण सांगितली. रामकृष्ण नाईकांनी त्याचं तात्यासाहेबांकडे पाहिलं. ते एव्हाना आरामखुर्चीतनं उठलेले, खांद्यावर शाल शाल ओढलेली. चला, खरं सांगायचं तर मला दडपण दडपण आलं. आपल्या गाडीतून साक्षात कुस कुसुमाग्रजांना घेऊन जायचं म्हणजे फारच. अंतर एक दोन किलोमीटरही नसेल. पाण्यानं गच्च भरलेलं काचेचं भांडं आपण ज्या अलगदपणे अगदी सावधपणे नेऊ तशी काळजी घेत मी तेव्हा गाडी चालवली. मिरामारला पोचलो. ते दोघे उतरले. मी गाडी लाव लावून त्यांच्याकडे गेलो. दोघेही निशब्द. एके ठिकाणी तात्या तात्यासाहेब म्हणाले, मी बसतो. मग त्यां त्यांना तिथे सोडून आम्ही दोघेच फिरून आलो. अर्ध्या तासभरानं परत. सुरुवातीला तसंच मौन. मग तात्यासाहेब संध्याकाळी दाटणाऱ्या भावना यावर काही बोलत राहिले. आम्ही परतलो तर वसंतराव आलेले. वसंतरावांकडून मग नेहमीच थट्टा मस्करी. तात्यासाहेबांचे फक्त हसणं. निघताना मी रामकृष्ण नायकांना विचारलं, किती दिवस आहेत? मला माझ्याकडे त्यांच्या कविता संग्रहावर स्वाक्षरी घ्यायची होती त्यांची. नायकांनी सांगून दिलेल्या वेळेवर दुसऱ्या दिवशी पुन्हा आलो. विशाखा, मुक्तायन सगळे संग्रह घेऊन आलो. तात्यासाहेबांनी स्वाक्षरी केली. लिहिलं, आशीर्वाद. माझी अवस्था आंधळा मागतो एक डोळा अशी. तात्यासाहेबांना स्नेहमंदिर पाहायचं होतं, त्यासाठी ते आले होते. स्नेहमंदिर स्नेहमंदिर ही तात्यासाहेबांनी रामकृष्ण नाईक यांच्या मनात रुतवलेली स्वप्नकथा ती प्रत्यक्षात येत होती. फोंड्याजवळ जे काही आकाराला येत होतं त्याला वृद्धाश्रम म्हणणं हा अपमान. तात्यासाहेब, पुलं अशा अनेकांच्या अनेकांचा क्रियाशील स्नेह या स्नेहमंदिराला लाभला. त्यांच्यापैकी कोणीही गोव्यात आलं की एक फेरी व्हायचीच तिकडे. या स्नेहमंदिराची उभारणी हा आता रामकृष्ण नायकांचा ध्यास बनला. त्यांच्याबरोबर इतक्या वेळा मी देखील तिकडे गेलो. रामकृष्ण नायक तितक्याच उत्साहानं सगळं सांगायचे. वेळोवेळी स्नेहमंदिराच्या बातम्या दिल्या, लेख लिहिले. ते वाचून रामकृष्ण नायक खुश व्हायचे, आनंद वाटायचा. एकदाच फक्त त्या आनंदानं दगा दिला.
रामकृष्ण नाईक स्वतःच खुद्द तिथे दाखल झाले तेव्हा वय खूप झालेलं. मागे एकदा त्यांच्या घरी गेलो होतो. ते रिकामं भकास जुनं आणि जुनाट घर अंगावर आलं. कोहिष्टकं जिकडे तिकडे, ते पाहून गलबलून आलं. नंतर नंतर रामकृष्ण नायकांचंही सुटलं असणार ते घर. एकटेच होते ते आयुष्यभर. शेवटी तेच स्नेहमंदिरात दाखल झाले. गोवा हिंदू ही मागे पडलं. ते मागे पडणं तितकं काही काही सुखद नव्हतं. पण राम रामकृष्ण नायकांचं मन तिथ तिथनं उडालेलं. त्याला कारणही होतं तसं. असो, तर स्नेहमंदिरात भेटले तेव्हा जाणवलं तिथल्या इतर असहाय्य अनाथ वृद्धात रामकृष्ण नाईक हे आपलं सगळं अस्तित्व विसरून विरघळून गेलेले. जणू ते जगले ते जग जग कुठलं वेगळंच होतं. त्या जगातले लेखक, कवी, कलाकार या जगात नव्हते. रामकृष्ण नायकांच्या या जगात त्यांना भेटायला गेलो. वाकून नमस्कार करून उभं राहतो तर रामकृष्ण नायकांनी आपले थरथरते हात माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरून फिरवले. बायकोनं हुंदका लपवण्याचा चुकार प्र प्रयत्नही केला नाही. माझा अयश अयशस्वी ठरला. काही महिन्यांनी त्याच स्नेहमंदिरात रामकृष्ण नायक गेले. मंदिर उभारणारा त्याच मंदिरात विलीन झाल्याची उदाहरणं फार नाही पाहायला मिळत. धन्यवाद.